जालन्यात मारामाऱ्या हल्ल्याच्या घटनेत वाढ. सामाजिक कार्यकर्ते गणेश लुटे यांच्यावर जवाहर बाग परिसरात जीवघेणा हल्ला. जालन्याचं बीड होतोय का असा संतप्त सवाल कालच माजी आमदार कैलास गोरंट्याल यांनी उपस्थित केला होता. मागील काही दिवसांपासून जालना जिल्ह्यामध्ये मारामाऱ्या तसेच हल्ल्यांच्या घटनांमध्ये चांगलीच वाढ झाली असल्याचं दिसून येत आहे. भोकरदन तालुक्यातील आन्वा इथं गरम रॉडचे चटके देण्याची घटना तसेच अहंकार देऊळगाव येथील दोन सख्या भावांवर झालेला हल्ला या घटना ताज्या असतानाच जालना शहरातील कन्हैया नगर येथील रहिवासी सामाजिक कार्यकर्ते गणेश लुटे यांच्यावर काल दिनांक पाच रोजी बुधवारी सकाळी दहा वाजता जवाहर बाग परिसरात जीवघेणा हल्ला झाल्याची घटना घडली आहे. चाकूचा धाक दाखवत बेदम मारहाण झाल्याची घटना घडली आहे. गणेश उत्तमराव लोटे असं मारहाणीत जखमी झालेल्या सामाजिक कार्यकर्त्याचं नाव आहे. काही वर्षांपूर्वीच भूमी अभिलेखमध्ये जागेच्या फेर रोखल्यानं त्यांना ही मारहाण करण्यात आली आहे. या घटनांमुळे जालन्याचं बीड होतोय की काय अशी भीती आता जिल्हावासियांना सतावत आहे. भूमी अभिलेखमधील फेर का रोखले असं विचारत गणेश लुटे यांच्यावर महेश भुरेवाल आणि पवन भुरेवाल यांनी गळ्याला चाकू लावला आणि जीवघेणा हल्ला केल्याचा आरोप आज दिनांक सहा रोजी गुरुवारी दुपारी दोन वाजता गणेश लुटे यांनी केलाय. या हल्ल्यात गणेश लोटे यांच्या डोक्यावर व हातावर गंभीर मार लागलाय. सुभाष क्षीरसागर यांच्या जमिनीचे फेरफारचं प्रकरण कोर्टात मागील पंधरा वर्षापासून प्रलंबित आहे. या प्रकरणाचा राग मनात धरून महेश भुरेवाल आणि पवन भुरेवाल यांनी पाठीमागून येऊन अचानक जीवघेणा हल्ला केला असल्याचा आरोप गणेश लुटे यांनी केलाय. गणेश लुटे हे सध्या शासकीय सामान्य रुग्णालयामध्ये आयसीयूमध्ये उपचार घेत असून भूमी अभिलेख येथील कोर्टात प्रलंबित असलेले प्रकरण निपटून घे नाहीतर तुला कापून टाकेल असा धमकी दिल्याचा आरोप गणेश लुटे यांनी केलाय. या प्रकरणात सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून सदर बाजार पोलीस पुढील तपास करत आहेत.
मला काल अ, महेश भुरेवाल आणि पवन भुरेवाल म्हणून सनी आहे, त्यांनी अचानकपणे माझ्यावरती पाठीमागून हल्ला केला. भूमी अभिलेखमध्ये चालू असलेले प्रकरण जे की त्याच्यात माझा काहीच हस्तक्षेप नसताना समोरील सदरील व्यक्ती म्हणे की बाबा ते कोर्टाचे प्रकरण आणि भूमी अभिलेखमधलं जे माझं फेर रोखलं ते तात्काळ काढून घे, नसता तुझं तुला आजच खतम करून टाकू. माझ्या गळ्याला चाकू लावून सनी अं, महेश भुरेवाल मला म्हणे की आत्ताच तुला कापून टाकन आणि तू ते प्रकरण काढून घे आणि भूमी अभिलेखला जर का आता याच्यानंतर आला तर तुला खतम करून टाकू, अशा गोष्टी माझ्यावरती केल्या त्यांनी.
काय प्रकरण काय भूमी आपली?
ते अ, प्रकरण अ, एक गरीब अ, व्यक्ती आहे सुभाष क्षीरसागर म्हणून सनी, त्याच्या जागेवरती म्हणजे त्याचं प्रकरण पंधरा सोळा वर्षापासून कोर्टात चालू आहे. न्यायालयीन प्रकरण चालू असताना यांनी बळजबरीने अ, तिथं फेर करायला प्रेशर करत होता, तर सदरील व्यक्तीने त्याच्यावरती कोर्टामार्फत स्टे आणला. स्टे आणून जणी ते फेर रोखला, तर ह्या- हा जो हल्लेखोर आहे याने माझ्यावरती दात धरून सनी माझ्यावर हल्ला केला.
काय नाव तुमचं?
गणेश उत्तमराव लुटे. अं, पाठीमागे डोक्याला लागलेलं आहे आणि इथं हाताला चाकू लागलेला आहे.
कशाने हल्ले केले?
त्यांनी गळ्याला चाकू लावून ठेवला होता आणि पाठीमागून अं, ते जे बर्फचा कवचे कैची असते ना, ती कैची त्यांनी पाठीमागून घातली डोक्यात. आणि
डॉ- डॉक्टर काय म्हणते?
डॉक्टर साहेब तर अजूनपर्यंत त्यांचं चालूच आहे आणि आज आज ते म्हणले की संभाजीनगरला रेफर करू म्हणून.
रेफर करायचं म्हणले?
आता संभाजीनगरला रेफर करायचे त्यांचे कागदपत्र चालू आहे.